आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
प्रभाग क्रमांक 6मध्ये भारतीय जनता पार्टीचे मुनेरा अमीर शरीक मसलत, सौ अनिता जयगोंड कोरे, ॲडव्होकेट काझी अल्लाबक्ष अ रेहमान आणि गडेकरी अल्लाबक्ष इलाही यांचा प्रचार जोमात. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 करिता प्रचाराला वेग आला असून सर्वच राजकीय पक्षाचे उमेदवार प्रचारामध्ये व्यस्त आहेत. सर्वांचेच सर्व मतदारांपर्यंत पोहोचवण्याचे लक्ष असून भारतीय जनता पार्टीने आपल्या सर्वच अधिकृत उमेदवारांना प्रत्येक घरोघरी जाऊन सरकारी योजना मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. या सर्व सरकारी योजना ते मतदारांपर्यंत आपले उमेदवार पोहोचवत आहेत. पॅनल टू पॅनल प्रचार करत असून या सर्वांमध्ये अतिशय उत्तम असा सुसंवाद आहे. नागरिकांचा वाढता प्रचंड असा प्रतिसाद आणि लाडक्या बहिणीने सरकारवर खुश होऊन जे त्यांना दर महिन्याला मिळणारे 1500 रुपये हे महिलांना बळकट करण्यासाठी लाभदायक आहे असे महिलांचे मत आहे. काही महिलांनी यातून आपला स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे व त्या स्वावलंबी झालेल्या आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही जास्त प्रभावी ठरत आहे. ज्या महिलांना या योजनेसंदर्भात काही माहिती हवी असल्यास त्यांनी निवडणूक झाल्यानंतर आपल्या कार्यालयात संपर्क साधावा असे उमेदवारांनी त्यांना सांगितले आहे. महिलांचे सर्व प्रश्न मार्गी लागतील, महिलांच्या हाताला रोजगार मिळेल, ज्यांना राहण्यासाठी घर नाही त्यांना पंतप्रधान आवास योजनेमधून निवडून आल्यानंतर 100% प्रयत्न करणार असे आश्वासन त्यांना देण्यात आले आहे. एक वेळ कमळाचे बटन दाबून आम्हा सर्वांना निवडून देऊन महापालिकेमध्ये आपला आवाज बुलंद करावा असा त्यांनी नागरिकांना आवाहन केलेले आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.